नमस्कार, मी Sunandan Lele. आत्ता मी महाराष्ट्रात नाही आहे, मी उत्तर प्रदेशमध्ये कानपूरमध्ये आहे. हा माझा नवा कोरा मित्र आहे साईनाथ कळमकर, पुणेकर आहे, पुणेकर, बाणेरचा ना रे तू?
हो, बाणेर.
परंतु इथं कानपूरमध्ये शिकून आलाय. कुठे?
IIT Bombay.
IIT बॉम्बेत शिकलाय. आणि आता काय करतोयस?
सायंटिस्ट म्हणून आहे IIT कानपूरमध्ये.
कॅमेरा हँडल करणारा, तुझं नाव सांग,
सौरभ भट.
तू काय करतोस?
मी पण इथं सायंटिस्ट आहे IIT कानपूरमध्ये.
खरं तर या दोघांशी बोलायलाच नाही पाहिजे. सायंटिस्ट वगैरे. आणि विषय कुठला?
Weather modelling.
नाही नाही, मेन विषय कुठला तुझा?
एरोस्पेस.
हे असले विषय सांगितलं मी कसं काम करायचं यांच्याबरोबर सांगा मला, कारण मी तर साधा BCom आहे, परंतु कानपूरला मी टेस्ट कव्हर करायला आलो आहे आणि आता IIT कानपूरमध्येही जाणार आहे. परंतु मला अचानक मध्ये का थांबवलंयस तू?
आता आपण खास एक बनारसी टी स्टॉल म्हणून आहे इथं, कानपूरचा खूप पॉप्युलर म्हणता येईल असा बनारसी टी स्टॉल आहे. तर आपण त्याची चव चाखायची म्हणून खास थांबलो इथं.
हां हां, आता मला असं म्हणू नको इथं उभ्या असलेल्या या सगळ्या गाड्या त्याच्यासाठी चाय पे चर्चा, त्यामुळे कॅमेरा असा फिरव मित्रा आणि समोर दाखव.
हो, त्यासाठीच आहे.
हे बघा, बनारसी टी स्टॉल, चाय पे चर्चा आता या दोघांबरोबर. हा चहा तंदुरी चहा सारखा आहे, चुलीवरती बनवला जातो. आणि हे बघा, परंतु ही पाटी बघितल्यानंतर पुण्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. कृपया पैसे पहिले दीजिए. आणि असा तो सर्व केला जातो. त्या प्रत्येक चहामध्ये खमंग साय टाकली जाते. दुधाची क्वालिटी तर बघा, हे पाहताय तुम्ही चहामध्ये असलेली साय आणि तो मसाला पाहत आहे. सुपर सुपर, अप्रतिम चहा, अप्रतिम. वा, जबरदस्त चहा पिऊन आता आमची स्वारी IIT कडे निघालेली आहे. कानपूरचं ट्रॅफिक म्हणजे जरा चक्रावून टाकणार आहे. गर्दी आहेच, परंतु पब्लिक घुसतं, कोणी कोणावर रागवत नाही, ही मात्र एक मजा आहे.
Yes, sir, this is basically a GT road which connects from Kanpur, that is Ramadevi, to Delhi, directly Delhi.
अच्छा,
Directly Delhi.
GT means actually Trunk road.
हाँ, Grand Trunk Road.
Grand Trunk Road, ये In fact यहाँ से उल्टा होता हुआ दिल्ली होता हुआ पाकिस्तान तक चला जाता है वो.
हाँ, very popular. हाँ,
अभी पहली बार हमें IIT का बोर्ड नजर आ रहा है. इथं सुद्धा मेट्रोचं काम कानपूरला जोरात चालू झालेलं आहे. आता फिनिशिंग स्टेजमध्ये आहे, कारण मला असं सांगण्यात येत आहे की हे डायरेक्ट IIT कानपूरपर्यंत शेवटचं स्टेशन असणार आहे. त्यामुळे लोक उत्सुकतेने वाट बघतायत की कधी मेट्रो चालू होईल, जशी आपण सगळे पुण्यामध्ये वाट बघतोय.
The various districts are at
Kanpur युनिव्हर्सिटीच्या मेट्रो स्टेशन आता एक क्रॉस करतोय आपण आणि IIT कडे चाललोय. IIT जवळ आलेलं आहे.
this one, the right side.
दिसणारी इलेक्ट्रिकची रिक्षा आहे. सायकल रिक्षा आता कानपूरमध्ये अभावानं दिसतात, कारण या छोट्या सगळ्या इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या रिक्षा दिसतात, बॅटरी ऑपरेटेड. येणाऱ्या मेट्रो स्टेशनकडे जरा लक्ष गेलंय माझं, कारण हे IIT कानपूरचं आहे. कॅम्पसच्या एकदम जवळ आलेलो आहोत आपण. दिल्लीकडे जाणारा हा रेल्वे ट्रॅक क्रॉस करून IIT कानपूरच्या आवारामध्ये आपण आलेलो आहोत. काय रे मित्रांनो, कानपूरमध्ये असं वाटत सुद्धा नाही असा कॅम्पस आहे तुमचा. <laughs> हे वेगळंच जग आहे, खरोखर वेगळं जग आहे. सुंदर कॅम्पस आहे IIT कानपूरचा, ग्रीन, स्वच्छ आणि आखीव रेखीव. कॅम्पस इतका हिरवागार आहे की अशी दृश्य अगदी कॉमन आहेत म्हणे. IIT म्हणजे नुसतंच अभ्यास करायला लावतात असं अजिबात नाहीये. दोन प्रचंड मोठी ग्राउंड्स ही IIT कानपूरचं वैभव वाढवतात. केवढा मोठा परिसर आहे माहिती आहे IIT कानपूरचा? 1100 एकरांचा. होय होय, प्रचंड मोठा. IIT कानपूरची ही मुख्य लायब्ररी आहे, पण या लायब्ररीचं एक वैशिष्ट्य बघा काय, PK Kelkar library. PK Kelkar हे IIT कानपूरची उभारणी होत होती त्या पहिल्या वेळचे संस्थापक डायरेक्टर होते. त्यांच्या स्मरणार्थ ही लायब्ररी उभारण्यात आलेली आहे. मराठी माणूस मोठा माणूस.
पूर्ण ते स्ट्रक्चर दिसतं.
कानपूर IITच्या सुंदर कॅम्पसची सैर मी करतोय आणि इथे मला खूप मस्त लोक भेटत आहेत. विचारू जरा त्यांना. हॅलो, कसा आहेस रे?
हॅलो,
काय नाव तुझं?
मस्त एकदम. माझं नाव संकेत मणेरीकर.
हा, कुठला आहेस तू?
मी पुण्याचा आहे, चिंचवडचा.
अरे म्हणजे माझ्याच गावचा की रे. <laughs> काय केलं शिक्षण तू?
मी इथनं MTech केलं आहे इंडस्ट्रियल अँड मॅनेजमेंट इंजिनिअरिंगमधून आणि सध्या नोकरी करतो ॲक्सेंचरमध्ये.
हां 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 हां, बरं आहे राव तुमचं. आता मला सांग, हे इकडनं आल्यानंतर मला वेगवेगळी स्ट्रक्चर दिसतात, त्याचं काय वैशिष्ट्य आहे, काय आहे जरा समजून सांगशील?
आत्ता आपण जिथे उभं आहे तो अकॅडमिक एरिया आहे. त्यामध्ये पण आपण लेक्चर हॉल कॉम्प्लेक्समध्ये उभं आहोत आणि समोरच्या साईडला फाउंटेन वगैरे जे आहे त्याच्या मागे लायब्ररी आहे, PK Kelkar library आहे.
हां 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 हां
बाकी इथे सगळे क्लासेस भरतात सगळ्या डिपार्टमेंट्सचे आणि बाकी प्रत्येक डिपार्टमेंटची आपापली वेगळी बिल्डिंग आहे.
हां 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 हां
तर प्रोफेसर्स आपापल्या बिल्डिंगमध्ये बसतात आणि त्यांची तिथे लॅब असते.
हां हां, बरं बरं. पण क्लासरूम वेगळी आणि हे वेगळं असं काय स्ट्रक्चर आहे, मला ते समजून सांगेल कोणी?
इथं जनरली आधी मला वाटतं प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये क्लासेस व्हायच्या, पण मग आता ते जरा त्यांनी स्क्रुटिनाइज केलं आहे, म्हणजे सगळी मुलं एका ठिकाणी सेपरेट सेपरेट क्लासरूममध्ये बसतात डिपेंडिंग ऑन the schedule.
हां,
आणखी सेंट्रलाइज टाईमटेबलिंग सिस्टम असल्यामुळे ते सेंट्रली डिसाईड करतात की कुठला क्लास कुठे आणि कधी होणार.
अच्छा.
त्यामुळे ते सगळं एकत्र त्यांनी आता हे केलं आहे, जरा सेपरेट केलेलं आहे.
साईनाथ, पण एक सांग की शिक्षण एका बाजूला, लॅब एका बाजूला, असं स्ट्रक्चर आहे का हे?
जनरली इथं स्ट्रक्चर असं असतं की प्रोफेसर जिथं असतात, प्रोफेसरच्या लॅब त्यांच्या ऑफिसच्या जवळच असतात. म्हणजे ज्या बिल्डिंगमध्ये जनरली प्रोफेसर बसतात त्याच बिल्डिंगमध्ये तुम्हाला लॅब सापडतील. म्हणजे पूर्वी जे डिपार्टमेंटमध्ये क्लासरूम्स होते त्या रिमूव्ह होऊन आता तिथं लॅब झाल्यात. म्हणजे प्रोफेसरला लॅबचा ॲक्सेस राहतो आणि तिथं काही PhDच्या रिसर्च रूम्स वगैरे असतात, ज्या की प्रत्येक डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या असतात त्या. आणि प्रोफेसरसाठी एक फॅकल्टी बिल्डिंग आहे जिथं डायरेक्टर्सचं ऑफिस आहे, त्याच्यानंतर बाकी सायन्सचे प्रोफेसर्स वगैरे आहेत. आणि ज्या अदर सेपरेट डिपार्टमेंट जसं मेकॅनिकल डिपार्टमेंट आहे, कम्प्युटर डिपार्टमेंट, त्यांच्या स्वतःच्या वेगवेगळ्या बिल्डिंग्ज आहेत, तिथं त्यांच्या त्यांच्या लॅब्स आणि प्रोफेसरच्या केबिन्स तुम्हाला सापडतील. पण क्लासरूम जनरली सापडणार नाही तिथं. मॅक्सिमम सेमिनार हॉल वगैरे सापडेल, पण क्लासरूम्स जास्त सापडत नाही जास्त.
ॲक्च्युली कोर्सेस वगैरे पण इंटरडिसिप्लिनरी आहेत, त्यामुळे 4-5 डिपार्टमेंटचे मुलं एकत्र येऊन पण क्लासेस घेऊ शकतात.
हां हां,
त्यामुळे मग सेंट्रलाइज क्लासरूम मग तिकडे फायदा होतो.
ते पण बंधन नहीं है. लेकिन एक बात बताओ यार, आप मेरे जैसे हो, यहाँ आने के बाद पढ़ाई करने को फिर से दिल करता है?
Yes sir. Sir, definitely. I was thinking that class 8th 10 दोबारा मिल जाए. Thinking like that.
<laughs> चलो आप और मैं यहाँ एडमिशन लेते हैं.
हाँ, definitely.
<laughs> Thank you boys, thank you.
नाही तर फक्त स्क्रीनवरतीच.
क्या सुपर्ब कॅम्पस आहे तुमचा. मला ऍडमिशन नाही मिळणार. I am just 58.
माझ्याकडे एक PhD student आहे, 54चा आहे तो, पण तो आम्हाला भरपूर त्रास देतो.
हो का? माझ्या म्हणजे मला हर्षा, मी आणि विक्रम साठे हमारा
विक्रम ठाकरे, मी शो बघितला आहे तुमचा युट्यूबवर, खूप सारे एपिसोड्स बघितले.
हम थ्री इडियट्स है, वो हमारा रैंचो है. हर्षा is our Rancho है, बहुत अच्छे इंसान. एक तो वो केमिकल इंजीनियर है, IIM Ahmedabad है, लेवल ही अलग है उनका, इंसान बहुत अच्छा है और हमारी बहुत दोस्ती है.
जर्नलिज्म के और भी फील्ड में आप काम करते हैं या खेल के?
नहीं, mainly sports, tourism and human angle.
Human?
Human angle मैं पैशनेटली कवर करता हूँ, क्योंकि हर जगह अच्छे इंसान तो मिलते हैं.
बिल्कुल.
तुमचं आर्टिकल आठवतं धर्मकीर्तीबद्दलचं.
क्रिस धर्म, अरे एक एक अजीब इंसान मिलते हैं, अजीब.
Now you make the connection. I said, shit, I never connected that with this. So that guy is still backseat driving the institute.
कई बार ऐसे लगता है कि मुझे जर्नलिस्ट पूछते, तुझे कैसे मिल गया, उनके साथ रिश्ता तो बनाओ. आज भी मुझे चार जन शाम को मिलते हैं, मैं नहीं IIT को, तू कैसे IIT Kanpur जा रहा है? बोला, यार अब जा रहा हूँ. एक तो इतना पूछने लगा मुझे कि तू क्या करते हो? मैं बोला क्वांटम फिजिक्स के ऊपर मेरा फिर उसकी बकबक बंद.
आपका वैसे एजुकेशन किस फील्ड में है?
मैं बीकॉम और MPM किया, मास्टर्स इन ना ना ना, ये बोल पाए इतना ही खूब है.
अच्छा, आपने चूंकि क्वांटम फिजिक्स बोला इसलिए थोड़ा इंटरेस्ट आया.
लेकिन अगर जर्नलिस्ट की बकबक बंद करनी है तो ऐसा ही बोलना पड़ेगा.
जी.
अलग ही उसमें डाल दिए, अलग ही सोच में डाल दिए.
हाँ हाँ, सोच में डालो.
तर आता टेस्ट मॅचचा प्रिव्ह्यू काही
केला आज, केला आज, पाठवला मी म्हणताना ते म्हटलं 6 प्लेयर हमारे टॉप के नहीं, इसलिए दूसरों को चांस. श्रेयस अय्यर खेल रहा है और लोगों को अपॉर्चुनिटी उनका भी ये देखना पड़ा है.
श्रेयस अय्यर
3 स्पिनर जो है हमारे वो है, इसलिए जो शिकारी है वो है, unless Ross Taylor and Kane Williamson, इसको मैं बहुत मानता हूँ, वो अगर कुछ करता है तो चला या.
Sir, आमच्याकडून गिफ्ट आहे एक महाराष्ट्र.
ये
IIT कानपूरच्या कॅम्पसला येऊन इतका आनंद झाला आहे. एकही व्यक्ती अगोदरची ओळखीची नव्हती आणि आता माझे इतके नवीन मित्र झालेत. लाज थोडीशी एवढ्या करताच वाटते की ह्याच्यातले 90% लोक PhD करतायत, ह्याच्यातले काही जण PhD झालेले आहेत. त्यामुळे हे सगळे उच्च शिक्षितांमध्ये येऊन माझ्या मेंदूला थोड्याशा झिणझिण्या आल्या आहेत, पण त्या सुखकारक आहेत.